हॅलो.
हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार. 14 तारीख आहे आज, 14 जुलै 2024.
हो हो.
आपण सांगितलं होतं की 14ला विदर्भाकडून सुरुवात होईल, सुरू झाला पाऊस आज.
हो, पाऊस सुरू झाला सर, जोरदार पाऊस झाला.
आता शेतकऱ्याला सांगा की 14, 15, 16, 17, 18 पर्यंत आहे
18 पर्यंत.
आणि त्याच्यानंतर 2-3 दिवस थोडा कमी होईल, कमी होईल फक्त बरं का, म्हणजे बंद होणार नाही.
हा. हम्म हम्म. हो ना, हो ना.
आणि 21, 22, 23, 24 पुन्हा खूप पाऊस पडणार मुसळधार.
हा हा हा.
आजच्यापेक्षा उद्या तर मोठा पाऊस पडणार आहे.
हो का, समजा 15 जुलैला.
हो
हम्म हम्म. तुम्ही त्या दिवशी अंदाज सांगितला होता की तुमच्या भागामध्ये 14 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार तर.
हो, 14ला म्हणलं होतं विदर्भाकडे.
हो, तर जोरदार आजपासून आमच्या इकडे पावसाला सुरुवात झाली, आत्ताच पाऊस झाला.
हो हो,
हम्म. मी आतलं सरांना सांगून द्या म्हटलं.
चालतंय.
सर, बरेचसे मित्र कमेंट करत आहे की बा समोर कसा पाऊस राहणार समजा आता याच्या
आता जुलैमध्ये मी म्हटलं तर जास्त पाऊस यंदा जुलैमध्ये जास्त आहे, ऑगस्टला थोडा कमी होईल पाऊस आणि सप्टेंबर ऑक्टोबर खूप पडणार पुन्हा.
हो. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. सर, आता या पावसामध्ये कोणकोणते जिल्हे राहणार आणि कोणकोणते जिल्हे सुटणार?
आता हे पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ हे 2-3 दिवस मुंबईला अतिवृष्टी होईल मुंबईकडं.
हम्म हम्म. हो ना, हो ना.
आणि हे आता ना 15, 16, 17 पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर इकडे खूप पडणार आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म. हो ना सर, बरेचसे मित्र म्हणत आहे की आमचे जिल्हे सर घेत नाही, तर जिल्हेप्रमाणे सांगून द्या सर.
आणि जिल्हे का आता हे चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, वाशिम, यवतमाळ, पुसद, नांदेड इकडे पण चांगला पडणार आहे.
हम्म हम्म
अकोला, अमरावती, दर्यापूर हे पण चांगला, आजच सुरुवात होणार आहे चांगली.
हम्म हम्म हम्म.
आणि त्याच्यानंतर मी काय करत असतो, विदर्भ आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, म्हणजे पूर्व विदर्भ म्हणलं की 6 जिल्हे येतात आणि पश्चिम विदर्भ म्हणलं की 5 जिल्हे येतात.
हो हो.
आणि तुम्हाला सांगतो, माझं जास्त प्रेम विदर्भावर, कारण की आपले सगळे शेतकरी कोरडवाहू आहेत.
हो हो. हो हो, बरोबर आहे.
हा, त्याच्यामुळे उलट मागच्या पण म्हणून विदर्भाची पेरणी होणार, आपण मागच्या हे टाकलं तर पेरणी झाली ना,
आता याच्या हो
असं दुसरं कोणी सांगतच नव्हतं विदर्भाविषयी.
हो हो, बरोबर आहे. सर,
आणि आता हे पण खूप पाऊस पडणार आहे आज आणि उद्याच जास्त आहे, तसं आज रात्रीच्याला जास्त पडेल बघा.
हो ना, आता या पावसामधून जिल्हे आज रात्रीच्याला
हो,
समजा झडीचा मोसम राहणार आहे 15 ते 20.
नाही, 15 ते 18 पर्यंत.
हो का?
19-20 ला ऊन पडणार, पण जोरात पाऊस पडणार.
हा हा हा. याच्यामधून जिल्हे कोणते कोणते सुटणार सर?
आता सुटणार नाही सगळ्यांना, जिथं पाऊस पडलाच नाही तिथं सुद्धा पडणार आहे हे पाऊस.
हो नाही, बरेचसे मित्रांचे कमेंट येत आहे की मराठवाड्यामध्ये पाऊस नाही, आमच्या इकडे तुरळक भागातनीच पाऊस आहे.
नाही, आमच्या इकडे तुम्हाला सांगू का, आता मी सगळीकडे फिरतो. काल मी कोल्हापूर पासून आलो, आज आम्ही तुमच्या तिकडेच येलो, वाशिमलाच येलो आज मी.
हो ना, हो ना.
लग्नाला एक लग्न आहे तिथं अकोला रोडवर.
हम्म हम्म हम्म. हा हा हा.
तर सगळे पिकं जोरात आहेत. कापस तुम्हाला सांगतो गुडघे इतके आहेत, मांडे इतके आहेत कोरडवाहूची.
हो हो
म्हणजे यंदा लय पीक परिस्थिती चांगली आहे. तुम्ही बघा, मी म्हटलो होतं यंदा चिंचाला चिंचा जास्त आहेत बघा.
हो हो. हम्म हम्म.
ज्या वर्षी चिंचाला चिंचा जास्त असतात ना त्या वर्षी पाऊस जास्त पडतोय, पिकं जास्त चांगले येतात, म्हणजे माल जास्त होते शेतकऱ्यांना.
हो, हो. हम्म हम्म हम्म.
आणि आणखीन एक बघा, तुम्हाला एक सांगितलं होतं प्रोग्राम मध्ये, ज्या वर्षी रामफळाला रामफळ खूप लागले की दुष्काळ पडतोय.
हो हो
गेल्या वर्षी रामफळ खूप लागले होते, यंदा रामफळ लागले नव्हते. बघा तुम्ही यंदा ऑब्झर्व करा, निरीक्षण करा.
हो हो हो.
तर रामफळाला रामफळ यंदा लागले नाहीत म्हणजे पाऊस जास्त पडणार, हे निसर्ग सांगतोय.
हम्म हम्म हम्म. सर, बरेचसे हवामान तज्ञ म्हणत आहे की बंगालच्या उपसागरामध्ये आता एक नवीन चक्रीवादळ तयार झालेलं आहे.
मी तुम्हाला म्हटलं होतं ना, एक मागच्या मेसेज मध्ये बघा ना, एक 16 तारखेला एक कमी दाबाचा पट्टा तयार होणार आहे आणि 19 तारखेला एक होणार आहे.
हो हो.
तर ते 19चा येणार आहे आपल्याकडे आणि 16चा येणार आहे.
तर त्या
आणि तुम्हाला एक सांगतो, ज्या ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस पडतोय ना, पूर्वेकडून पाऊस येतोय मान्सून, त्या वर्षी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाड्यात जास्त पाऊस पडतोय.
हम्म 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 हम्म
आणि आणखीन एक सांगतो, त्याच्यामध्ये पुन्हा सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, बीड, नांदेड, परभणी या जिल्ह्यात जरा कमी पाऊस असतो दरवर्षी समजा मुंबईकडून पाऊस आल्याच्या नंतर, पण पूर्वेकडून पाऊस आल्याच्या नंतर ह्या सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर खूप पाऊस पडतोय.
हम्म हम्म हम्म. हो हो. सर, तुम्ही शेतकऱ्याला तुमच्याकडून काय सांगणार आहात समजा?
आता ह्या पावसामध्ये एक सगळ्यांना सांगा, तुमचे जितके छोटे छोटे तळे सगळे भरून जातील.
हो ना, हो ना.
26 तारखेपर्यंत सगळे छोटे तळे भरून जाणार आणि मोठ्या धरणामध्ये आवक यायला सुरुवात होईल.
हम्म हम्म. हा हा. बरं बरं, ओके, धन्यवाद सर.
ठीक आहे.